बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय सचिव गजानन दादा साटोटे यांचे शेगाव येथे प्रथम आगमन. संतनगरी शेगाव येथे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय सचिव तथा सिडको नांदेडचे माजी प्रशासक माननीय श्री गजानन दादा साटोटे यांचे आज प्रथम आगमन झाले. यावेळी त्यांच्या निवासस्थानापासून श्री संत गजानन महाराज मंदिरापर्यंत पायी वारी काढण्यात आली. यानंतर शेगाव येथील शासकीय विश्रामगृहात भोई समाज शेगाव शहर व ग्रामीणच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना गजानन दादा साटोटे यांनी समाजातील बांधवांना एकजुटीने काम करण्याचे व संघटना अधिक मजबूत करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास अनेक मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाजसेवक राजेश श्रीनाथ यांनी केले, तर आभार प्रदर्शन गजानन ढोके यांनी केले. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, बुलढाणा.
राष्ट्रीय बैठका होतात, राष्ट्रीय बैठका सगळ्या जातात, माझं काही मत नाही आहे. मी प्रत्येक राष्ट्रीय बैठकीला जे असते ते ठामपणाने बोलत असतो. कोणती राष्ट्रीय कार्य बोलणारी हा भाग नाही, परंतु नवीन पिढीचा जो काही पाठ आहे हा सांगता येत नाही आणि त्यामुळे राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये जर दुसरे कोणी घुसलेत आणि तुमच्यासारख्या माणसाचं जर सचिवपद, आपल्या समाजाचं जे काही फेडण्याचं ऋण आहे आणि समाजाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जावं आणि लोकांना त्या बाबतीमध्ये प्रेरित करावं, हे प्रत्येकाच्या अंगामध्ये गुण असणं आवश्यक आहे. जर हे गुण आपल्या पदाधिकाऱ्यांमध्ये नसेल तर इतरांना बोलण्यामध्ये आपल्याला काही अर्थ नाही आहे. कुठल्याही बाबतीमध्ये कोणाला फोनवर बोलणं किंवा व्हॉट्सअपवर बोलणं किंवा या फेसबुकवर बोलणं याला मी सहमत नाही आहे. आम्ही बसलो नाही, ॲडजस्टमेंट केली. त्यांचं एकच म्हणणं आहे की अख्खा भोई समाजाचा मला पाठिंबा द्या, मी आमदारकी घेतो. आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही आमदारकी घ्या, सगळ्या गोष्टी करा, आमच्या समाजासाठी तुम्ही पहिले काय देणार त्याचा मला बॉन्ड द्या. ही बोलण्याची ताकद कोणामध्ये आहे? जोपर्यंत ह्या गोष्टी आपण करत नाही, जोपर्यंत या गोष्टी आपण बोलत नाही, एकमेकाशी आपण चर्चा करत नाही आहे. साध्या याचा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, भास्कर एक येतो तिच्यात म्हणतो हे भावपूर्ण श्रद्धांजली. काय अर्थ आहे त्या गोष्टीला? जर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली टाकायची आहे पण त्याला वाचायला पाहिजे ना की हे वाढदिवसाचं सगळं चालू आहे, मी हे टाकू कशी?
जर ही नैतिकता आपल्याला या व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती नसेल तर कशाला ती यूज करताय? त्यांनी काय काम मिळतोय, काय बोलायचं आहे तिच्यामध्ये तुम्हाला? व्हॉट्सअपवरती अनेक गोष्टीचे पदाचं काय आपल्याला न्याय देण्याचं काम दिलेलं आहे. संघटनेने असेल, कुठल्या संस्थेने असेल, कोणत्याही संघटनेच्या माध्यमातून जर कोणाला पद दिलेलं असेल तर केवळ आणि केवळ त्याचा आपल्या समाजासाठी फायदा व्हावा. आज यांनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये 55 नगरसेवक आले. मी ठामपणाने सांगतो, त्या 55 नगरसेवकांपैकी 25 अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी आहेत. आणि त्या माध्यमातून नोकरी करताना देखील मी कसे षडयंत्र केले ते त्या व्यक्तीलाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आकडा होता माझा मी 30.